Hello everyone, welcome to Global Online Spardha Pariksha. मी अरविंद आणि आज आपण महाराष्ट्र शिक्षक पात्रता परीक्षा 2024 अंतर्गत येणाऱ्या सामान्य विज्ञान या विषयातील धातू आणि अधातू या टॉपिकवरील Important MCQ पाहणार आहोत. आजचं आपलं सातवं सेशन आहे. यापूर्वी आपण states of matter, classification of element आणि ॲसिड बेसिस अँड सॉल्ट याच्यावरती Important MCQ पाहिले आहेत. त्याची जी प्लेलिस्ट आहे त्याचं जे लिंक आहे ते डिस्क्रिप्शनमध्ये दिलेले आहे. तर MAHATET 2024 या कोर्समध्ये ग्लोबल ऑनलाईन तुम्हाला संपूर्ण अभ्यासक्रमावर आधारित video lectures, daily live class, संपूर्ण अभ्यासक्रमाच्या नोट्स, 50पेक्षा अधिक मॉक टेस्ट, संपूर्ण अभ्यासक्रमावर आधारित MCQ provide करत आहे. तर हा कोर्स जॉईन करण्यासाठी तुम्ही दिलेल्या कॉन्टॅक्ट नंबरवरती कॉन्टॅक्ट करू शकता किंवा प्ले स्टोअरवरून ग्लोबल ऑनलाईन ॲप डाउनलोड करून आपलं नाव रजिस्टर करू शकता. तर आजचं सेशन सुरू करूया. त्याच्यामध्ये आजचा पहिला जो प्रश्न आहे तो आहे dash dash metal is liquid at a room temperature. खोलीच्या तापमानावरती डॅश डॅश धातू द्रव असतो. तर आपल्याला माहिती आहे याच्यामध्ये चांदी जो असेल तो सॉलिड फॉर्ममध्ये आहे, तांबे सॉलिड आहे, त्याच्यानंतर लोह हा पण सॉलिड आहे, पण पारा किंवा मर्क्युरी जो आहे तो लिक्विड फॉर्ममध्ये असतो. आपण थर्मामीटर वापरतो, त्याच्यामध्ये मर्क्युरी प्रोव्हाइड केलेला असतो. तर मर्क्युरी किंवा पारा हा धातू खोलीच्या तापमानावरती लिक्विड किंवा द्रव अवस्थेत असतो. प्रश्न क्रमांक 2, डॅश डॅश हा नैसर्गिकरित्या पृथ्वीच्या पृष्ठभागाखाली खोलवर आढळणारा अजैविक पदार्थ आहे. Dash dash is naturally occurring inorganic substance found deep under the surface of earth. तर धातू असतील, अधातू असतील आणि धातू सदृश्य असतील, हे सर्व खनिजांच्या स्वरूपामध्ये आढळतात, म्हणून खनिज हे याचं योग्य उत्तर आहे. कारण धातू, अधातू किंवा धातू सदृश्य ही मूलद्रव्य जमिनीच्या पृष्ठभागाखाली आहे त्या स्वरूपामध्ये आढळत नाही, ते त्यांच्या ओर्सच्या फॉर्ममध्ये किंवा खनिजांच्या फॉर्ममध्ये आढळतात. म्हणून the correct answer is a mineral or खनिज. Question 3, example of non metal which exist in a solid state is. जे आपल्याला इथं नॉन मेटल हवा आहे आणि सॉलिड स्टेटमध्ये एक्झिस्टेड पाहिजे. तर इथं उदाहरणं दिली आहेत आपल्याला. ऑक्सिजन, ऑक्सिजन हा गॅस आहे, नॉन मेटल पण आहे बट तो गॅस आहे. क्लोरीन गॅस आहे, तो नॉन मेटल पण आहे. ब्रोमिन लिक्विड आहे आणि तो नॉन मेटल आहे. सल्फर हा सॉलिड आहे आणि नॉन मेटल आहे. So the correct answer is a sulphur, option A sulphur. Question 4, the property due to which a metal can be hammered into thin sheets without breaking is. ज्या गुणधर्मामुळे धातूचे तुकडे न करता पातळ पत्रे बनवता येतात त्या प्रॉपर्टीला काय म्हणतात हे याच्यामध्ये विचारलंय. तर याच्यामध्ये कंडक्टिव्हिटी, कंडक्टिव्हिटी म्हणजे ज्याच्यामधून इलेक्ट्रिसिटी पास होऊ शकते, म्हणजे आपण त्याला विद्युत सुवाहक म्हणू शकतो. त्याच्यानंतर तन्यशक्ती म्हणजे याच्यापासून आपण मेटल खेचल्यानंतर तो मेटल ताणल्या जाईल. डक्टिलिटीमध्ये आपण तो मेटल जर लवचिक असेल, तो मेटल जर बेंड होत असेल न तुटता, तर त्याला आपण मेटल म्हणू शकतो किंवा ही मेटलची प्रॉपर्टी आहे. त्याच्यानंतर निंदनीयता जी आहे, निंदनीयतामध्ये काय होतं, आपण ज्यावेळेस एखादा मेटल दोन रोलरमधून पास करतो तर त्याच्यापासून थिन शीट्स बनवता येतात किंवा त्याच्यापासून पातळ पत्रे बनवता येतात, त्याला आपण निंदनीय किंवा मॅलिएबल असं म्हणतो. उदाहरण आपण जर पाहायला गेलं तर चांदीचा वर्ख किंवा सोन्याचा वर्ख माहिती असेल, जो खूप खूप पातळ असतो, नॅनोमीटरमध्ये त्याची जाडी असते. तर या गुणधर्मामुळे, निंदनीयता किंवा मग मॅलिएबिलिटी या गुणधर्मामुळे धातूचे बारीक पातळ पत्रे बनवणं शक्य होतं. पुढचं उदाहरण घेऊयात, पुढचा क्वेश्चन घेऊयात. Question number 5. Dash dash does not react with a dilute hydrochloric acid but react with sulfuric acid and does not liberate hydrogen gas. तर आपल्याला असा याच्यामधून ऑप्शन शोधायचा आहे की जो डायल्यूट हायड्रोक्लोरिक ॲसिड सोबत रिॲक्शन करत नाही बट सल्फ्युरिक ॲसिड सोबत रिॲक्शन करतो आणि हायड्रोजन गॅस लिबरेट करतो. आपण आम्ल आम्लारी व क्षार या सेशनमध्ये पाहिलं आहे की धातू ॲसिडसोबत किंवा आम्लासोबत रिॲक्शन करून हायड्रोजन गॅस बनवतात. तर याच्यामध्ये आपल्याला हायड्रोक्लोरिक ॲसिडसोबत रिॲक्ट न होणारा बट सल्फ्युरिक ॲसिडसोबत रिॲक्ट होणारा शोधायचा आहे. तर याच्यामध्ये दिलं आहे झिंक. झिंक ज्यावेळेस HCl सोबत रिॲक्ट होतो त्यावेळेस तो झिंक क्लोराईड बनवतो, that is ZnCl2. त्याच्यानंतर म्हणजे हा HCl सोबत किंवा हायड्रोक्लोरिक ॲसिडसोबत रिॲक्ट होतो, आपल्याला न होणारा पाहिजे. गोल्ड रिॲक्ट होत नाही, त्याच्यासाठी आपण ॲक्वारिजिया वापरतो. आपण हेही एका क्वेश्चनमध्ये पाहिलं आहे की गोल्डला डिझॉल्व करण्यासाठी आपण इंडिपेंडंट एक ॲसिड वापरू शकत नाही, आपल्याला ॲसिडचं कॉम्बिनेशन वापरू लागतं, हायड्रोक्लोरिक ॲसिड आणि सल्फ्युरिक ॲसिडचं. नेक्स्ट कॉपर दिलं आहे, तर कॉपर डायल्यूट HCl सोबत रिॲक्ट होत नाही बट तो H2SO4 किंवा सल्फ्युरिक ॲसिडसोबत रिॲक्ट होऊन कॉपर सल्फेट, सल्फर डायऑक्साईड आणि H2O या तीन गोष्टी बनवतो. आयर्न जो आहे तो HCl सोबत रिॲक्ट होऊन FeCl2, FeCl3 बनवतो.
आणि H2SO4 सोबत FeSO4 बनवतो. म्हणजे याचं जे करेक्ट आन्सर आहे ते कॉपर आहे. ते डायल्यूट HCl सोबत रिॲक्ट होत नाही, बट H2SO4 सोबत रिॲक्ट होऊन हायड्रोजन गॅस लिबरेट न करता सल्फर डायऑक्साईड लिबरेट करतं आणि पाणी बनवतं. So the correct answer is a B, copper, Tambe. Question number 6, germanium हे डॅश डॅशचे उदाहरण आहे. Germanium is an example of dash dash. तर जर्मेनियम हा धातू आणि अधातू दोन्हींचेही गुणधर्म दाखवतो, हे आपल्याला माहिती आहे, आपण पाहिलंय क्लासिफिकेशन ऑफ एलिमेंट्समध्ये. तर हा धातू सदृश्य आहे. So the correct answer is a B, metalloid. Next, magnesium oxide सारखा धातूचा ऑक्साईड पाण्यावर प्रतिक्रिया देऊन डॅश डॅश बनवतो. तर metallic oxide like MgO reacts with the water to form dash dash. तर मॅग्नेशियम ऑक्साईड जो आहे MgO, तो पाण्यासोबत रिॲक्ट होऊन MgOH2 म्हणजे मॅग्नेशियम हायड्रॉक्साईड बनवतो. तर मॅग्नेशियम हायड्रॉक्साईड जे आहे ते आम्लारी धर्मी क्षार आहे, म्हणून त्याला आपण आम्लारी हा ऑप्शन करेक्ट म्हणू शकतो. So the correct option is base or आम्लारी. Question number 8, सोन्याची शुद्धता टिंबटिंबच्या संदर्भात व्यक्त केली जाते. तर आपल्याला माहिती आहे सोनं आपण कॅरेट्समध्ये मोजतो. 24 कॅरेट्स असतंय, 22 कॅरेट आहे, 18 कॅरेट आहे. जे त्याच्यामध्ये मिक्स केलेल्या कॉपरनुसार त्याचं कॅरेट ठरतं. ओके, कॉपरमुळे त्याला स्ट्रेंथ मिळते आणि जर दागिने घडवायचे असतील तर मेनली त्याच्यामध्ये कॉपर मिक्स केल्यामुळं त्याला स्ट्रेंथ येते आणि दागिने मोडल्या जात नाहीत. So the correct answer is a carat, option A. Next, dash dash is a being a very light metal is used for making aircraft bodies. तर याच्यामध्ये आपल्याला हलका धातू शोधायचा आहे की ज्याच्यामुळे विमानाचे पार्ट्स बनवले जातात. त्याच्यामध्ये दिला आहे ऑप्शन लोह, जस्त, तांबे आणि ॲल्युमिनियम. तर लोह, जस्त, तांबे हे तीन जर आपण पाहिले तर ॲल्युमिनियमला कंपेअर करता हे डेन्सर धातू आहेत, यांची घनता खूप जास्त आहे. जर यांचा वापर एरोप्लेनमध्ये किंवा एअरक्राफ्टमध्ये केला तर त्याचं जे वजन आहे ते वाढणार आहे आणि फ्यूल कन्झम्पशन जे आहे तेही याच्यामुळे वाढतं. तर ॲल्युमिनियमचा यूज करून एअरक्राफ्ट बनवतात, ॲल्युमिनियमचे अलॉय यूज करतात एअरक्राफ्ट बनवण्यासाठी, जे लाईट वेट राहतात, स्ट्रॉंग राहतात आणि त्याच्यामुळं फ्यूल कन्झम्पशनसुद्धा कमी राहतं. So the correct answer is a aluminium.
नेक्स्ट क्वेश्चन 10, डॅश डॅशच्या गुणधर्मामुळे सिल्वर संगणकातील उच्च अचूक विद्युत संपर्कासाठी वापरला जातो. तर आता संगणकामध्ये जर वापरायचं म्हटलं तर संगणकामध्ये आपल्याला विद्युत पुरवठा हा महत्त्वाचा आहे. तर जी प्रॉपर्टी असणार आहे ती विद्युत वाहनाविषयी असणार आहे. सो the correct answer याच्यामध्ये दिलं आहे विद्युत वाहकता. त्याच्यामुळं त्याचा जो अवरोध आहे किंवा त्याच्यामध्ये जो रेझिस्टन्स आहे तो कमी असतो, त्याच्यामुळं त्याच्यामधून होणारं विद्युत वहन जे आहे ते चांगल्या प्रकारे होतं. म्हणून सिल्वर हे कम्प्युटरचे कॉम्पोनंट बनवण्यासाठी वापरतात. त्याच्यासोबत अजून गोल्डचे कनेक्टर पण वापरले जातात. So the correct answer is विद्युत वाहकता किंवा conductivity, option B. Next question 11, दोन किंवा अधिक धातू किंवा धातू आणि नॉन मेटल किंवा इथं अधातू हवाय यांचे एकसंध मिश्रण म्हणून ओळखले जाते. तर a homogeneous mixture of two or more metal or a metal and non metal is known as. तर याच्यामध्ये जो करेक्ट आन्सर असणार आहे तो मिश्र धातू असणार आहे. दोन धातू किंवा अधातू, एक धातू दुसरा अधातू असे मिक्स करून आपण मिश्र धातू बनवतो आणि त्यांचं जे मिश्रण आहे ते एकसंध किंवा होमोजिनियस असतं. उदाहरणार्थ पाहायला गेलं तर स्टेनलेस स्टील हे त्याचं उदाहरण आहे किंवा कार्बन स्टील पण त्याचं एक उदाहरण आहे ज्याच्यामध्ये कार्बन आणि आयर्नचा यूज केला जातो. So the correct answer is alloy किंवा मिश्र धातू. नेक्स्ट क्वेश्चन 12, डॅश डॅश हे लोह, क्रोमियम आणि निकेल पासून बनवलेले मिश्र धातू आहे. Dash dash is an alloy made from iron, chromium and nickel. तर याच्यामध्ये स्टेनलेस स्टील हे याचं उदाहरण आहे. स्टेनलेस स्टीलमध्ये आयर्न, क्रोमियम आणि निकेलचा यूज केला जातो, व्हेरॅज स्टीलमध्ये आयर्न, क्रोमियम अँड निकेल, स्टीलमध्ये आपण आयर्न आणि कार्बनचा यूज करतो.
तर याच्यामध्ये कॉपर किंवा तांबे जे आहे त्याचा जो मेल्टिंग पॉईंट आहे तो 1085 डिग्री सेल्सिअस आहे, 1085 degree Celsius. That of aluminium is 660.3 degree Celsius. गोल्डचा जो मेल्टिंग पॉईंट आहे तो 1064, 1064 आहे, 1064 degree Celsius. That of caesium is 28.44 degree Celsius. त्याच्यामुळं 30 डिग्री सेल्सिअसच्या खाली म्हणजे 28 डिग्री सेल्सिअसला सिझियम हा सॉलिड टू लिक्विडमध्ये कन्व्हर्ट होतो. ठीक आहे, तर हे होते आज या टॉपिकमधले क्वेश्चन्स. धातू आणि अधातू आपण आज कव्हर केलेला आहे, ज्याच्यामध्ये आपण MCQ पाहिले, त्यांचं सोल्युशन पाहिलं आहे. कम्पॅरेटिव्हली इझी आहे धातू आणि अधातू, डिस्क्रिप्टिव्ह टॉपिक आहे. त्यानंतर त्याच्या पुढच्या सेशनमध्ये आपण सेल सायन्स व विषयी किंवा पेशी आणि ऊती या टॉपिकवरील आपण MCQ पाहणार आहोत. मीनव्हाईल तुम्ही सबस्क्राईब करा ग्लोबल ऑनलाईन स्पर्धा परीक्षाला आणि यापुढील सेशन असेच अटेंड करत राहा. कोर्स जॉईन करण्यासाठी तुम्हाला कॉन्टॅक्ट नंबर दिले, त्याच्यावरती तुम्ही कॉन्टॅक्ट करून या कोर्सला जॉईन करू शकता. व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये ही जी प्लेलिस्ट आहे mahatet 2024 science म्हणून, ती प्लेलिस्टची लिंक मी प्रोव्हाइड करत आहे. ती प्लेलिस्ट तुम्ही ॲड करून ठेवा, म्हणजे नवीन व्हिडिओ आल्यानंतर तुम्हाला त्या प्लेलिस्टमध्ये लगेच दिसेल. तर सबस्क्राईब करा ग्लोबल ऑनलाईनला. Thank you very much.